मालेगाव शहरात धक्कादायक प्रकार. आयशानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत फायरिंग करून प्राणघातक हल्ला करणारा सराईत गुन्हेगार मेहताब अली शौकत अली अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. या गुन्ह्यात आरोपीनं आपल्या साथीदारासह फिर्यादीवर जीव घेण्याच्या उद्देशानं दोन फायर केले. तसेच तलवारी, लाथाबुक्क्यांनी मारहाण करत घरात घुसून तोडफोड केली आहे. घरातील मोबाईल आणि पन्नास हजार रुपयेही गायब झाल्याचं फिर्यादीत सांगितलंय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी दोन विशेष पथके तात्काळ रवाना केली. आरोपी मेहताब अली हा पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी शिताफीनं पाठलाग करून त्याला अवघ्या दोन तासात ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून दोन देशी बनावटीच्या पिस्तुलासह आठ जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. हा आरोपी सराईत असून त्याच्यावर यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी आणि दंगा यांसारखे तब्बल दहा गुन्हे दाखल आहेत. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे आणि त्यांच्या विशेष पथकातील सचिन बेदाडे, दिशेन शेरावते, राकेश जाधव, अक्षय चौधरी, राम निसाळ, राकेश उबाळे, निलेश निकम तसेच तांत्रिक विभागाचे हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिरम यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे.